नमस्ते मित्रांनो, आज अ, नंबरमध्ये आलेला कसे बोलत आहोत. तुम्हाला तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोमनाथ उजले.
हां.
गाव लेंगरे.
तर सर, तुमचा पंधरा वर्षाचा बैल असून देखील आपल्या या नंबरमध्ये बसलाय, तुम्हाला काय वाटतंय आज सर या गोष्टीबद्दल?
काय भरपूर आनंद झालाय म्हणाला.
असं ना, बरं.
खूप दिवसांनी गुलाल भेटलाय.
बऱ्याच दिवसातून.
आणि आज इथं पुढे भेटणार.
आता पंधरा वर्षाचा वेळ आहे.
बर.
पुण्याच आहे बैल.
तरी पण पळाला चांगला मस्त.
हो, त्याच्याबरोबर बैलाचा कुठं मैदान एक पण नव्हता.
बरं बरं कोणत्या को- बैल कुठे आहे तो आपला? बरं बरं, चालेल. म्हणजे पंधरा वर्ष असून देखील बैल पळाला असं म्हणायचं तुम्हाला. ओके ओके बैलाचं नाव काय त्या पळायला जास्त?
लाल्या.
ओके.
जिद्द आहे अजून त्याची.
असं का?
त्या वयाचा बैल अजून एक पण नाही.
असं ना.
हा. त्या बैलाच्या वयाचा आज ह्या ज्यात एक पण बैल नाही, असा हे बैल पाहिला.
आणि याने नंबर पण काढला.
नंबर पण काढला.
म्हणजे खरंच विशेष आहे.
आम्हाला आनंद आहे, खूप आनंद आहे.
अहो, पंधरा वर्षाचा बैल म्हणजे परत तुम्ही जेव्हा
त्या वयाच्या वयाचा बैल एक पण नाही, बैल गुलाला राहिला ना, आनंद वाटतोय आम्हाला.
आम्ही काढलं तो बैल आम्हाला सारखं
सा- सारखं राहत असतो.
जवळ जवळ आहे.
हा.
बैलांना लय भारी.
थांबा एक मिनिट.